आज जिल्ह्याचे आमदार माननीय प्रशांत मालक परिचारक यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज अ, शाळेच्या विद्यार्थ्यांना अ, टिफिन बॉक्स, वही व पेन याचे वाटप करण्यात आले. तसेच मालकाने आमच्या गावासाठी तीन रस्ते, एक सभामंडप, दहा एल ई डी लाईटी असे दिले आहेत. व अ, मालकाने गावातील काही लोक मालकाकडे गेलते रेशन माल चालू करा म्हणून. त्यातले एक म मूक व्यक्ती होता, ज्यांना बोलता येत नाही असा. त्यांना गेल्यानंतर त्यांनी मालकाने विचारलं, का आलात, का नाही? त्यांनी अ, रेशन माल मिळत नाही मला, असं असं अडचण आहे सांगितल्यानंतर त्यांनी लगेच फोन लावला व त्वरित त्या व्यक्तीला रेशन माल चालू करून देऊन त्यांना बस स्टँडला नेऊन सोडले. दुसरी एक व्यक्ती गावातील गेलती, जे महिला होती, त्यांनी जाऊन तिथं माल माझा मा नमपती दारू पितो, मला अडचण आहे, मला काम होत नाही, अशा हिशोबात जाऊन त्यांनी माझा रेशन माल बंद आहे, मला चालू करून द्या असं सांगितल्यानंतर त्यांनी ते लगेच फोन लावून त्वरित त्यांना म- रेशन माल चालू करून दिला. ज्याने असे बरेच काम आहेत की जे मालक न तिथं गेले की जनतेनं कोणीही जाऊ द्या, तिथं काय पुढारी किंवा कोण जायची गरज नाही. सर्व सर्वातला कोण जरी गेला तर ते तुमचं लगेच त्वरित मार्गी लावतील. अं, मध्ये आम्ही पा काही लोक होतो, आंबेडकर जयंतीनिमित्त प्र परवानगी पाहिजे होती, परवानगी देत नव्हते पोलीस स्टेशन. त्या टायमिंगला तिथं गेले असतो आम्ही, सर्वजण गेलो असता मालकाने लगेच तिथं फोन लावून सांगितलं की जावा तिथं, आणि मला सांगितलं की जावा तुम्ही आणि फास्ट तिथं जाऊन त्यांना ती परवानगी परवानगी अ, तयार करून द्यायला सांगा साहेबाला. आणि साहेबाला त्यांनी फोन करून ते लगेच प्रोसेस करून दिली. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जे कोणी गेलं तर तिथं अडवणूक होत नाही. मालकाच्याबद्दल नुसतं फक्त सांगितलं जातं की असं आहे तसं आहे की हे प- अं, ऐक कुणाचं तिथे गेल्यानंतर विचारणा होत नाही असं नाही, सगळं स- खोटं आहे. सगळं तिथे गेल्यानंतर त्या मालकाजवळ गेल्यानंतर मालकाचा मालकाचा जो स्वभाव आहे तो तुम्हाला प्रत्यक्षात गेल्यानंतर लक्षात येईल. असे बाहेरून लोक टीका क- खूप खूप करतात, पण जे वेळेस गेलो ना, मी जसा गेलो तिथं ती तेव्हापासून माझं कोणतंही काम असू द्या, गेलं की लगेच अर्जंट माझं काम केलं जातं आणि मला कुठलीही अडचण दिली येऊ दिली जात नाही. गावात एवढा निधी दिला की माफच नाही. माझी प्रशांत मालक परिचारक यांना अ, वाढदिवसानिमित्त अशी एक अ, देवेंद्र फडणवीस साहेबांना अशी एक अ, विनंती करतो की लवकरच त्यांनी सहकार मंत्रीपदी त्यांची शपथ घेऊ देऊन त्यांना सहकार मंत्री करावं अशी माझी पांडुरंगचरणी प्रार्थना आहे.